गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. नमस्कार. आपण 16व्या अध्यायाचा अभ्यास करतोय सध्या. त्याचे आपण पहिले 4 श्लोक बघितलेत आत्तापर्यंत आणि आता आपण करणार आहे 5वा श्लोक. तर 5व्या श्लोकाचं भाषांतर आपण पहिले बघूया. प्रभुपाद आपल्याला काय सांगतात? दैवी संपद विमोक्षाय निबंधायासुरी मता मा शुच संपदं दैवीं अभिजातोसी पांडव. याचा अर्थ हा आहे की the transcendental qualities are conducive to liberation. जे दैवी संपत्ती जी आहे ती मोक्षाला आपल्याला मदत करते. Whereas the demonic qualities म्हणजे आसुरी संपत्ती जी आहे they make for bondage. त्याच्यामुळे मनुष्य बंधनात अडकतो. Don't worry O son of Pandu, you are born with divine qualities. हे अर्जुना, तू काळजी नको करू, तुझे जे गुण आहेत ते दैवी गुण आहेत, त्यामुळे you are going to be okay. सुटका करीते दैवी आसुरी बंध घालिते, भियू नकोची आलास दैवी संपत्ती जोडुनी. दैवी संपत्ती सुटका करते, आसुरी संपत्ती जी आहे ती बंध घालते, तुला बांधून ठेवेल. तू भिवू नको, कारण की तू कसा आलायस, तू दैवी संपत्ती जोडून आलेला आहेस, तुला काही काळजी करण्याची गरज नाही आहे. तर आपण याच्यानंतर आपले जे बंधू आहेत किशोर कुलकर्णी, ते काय म्हणतात बघूया. दैवी संपत्ती मुक्ती कारण, आसुरी तरी बंधन कारण. तुझा जन्म दैवी संपत्तीत न करावा शोक हे पार्थ. अगदी सोपं आहे ना समजायला, याला काही प्रॉब्लेम नाही समजायला. जया लाभती गुण दैवीच तेही, मिळे मुक्ती त्यासी प्रपंचातुनीही. नसे मुक्ती आसुरी संपत्तिवंता, तुझे गुण दैवी करावी न चिंता. हे अर्जुना, तू चिंता नको करू, तुझ्याजवळ दैवी गुण आहेत, तू दैवी गुण घेऊनच आलेला आहेस. ज्यांच्याजवळ दैवी गुण आहेत त्यांना मुक्ती मिळेल प्रपंचातून. They will be liberated from this relative world, त्यांना मोक्षप्राप्ती होईल. आणि जे लोक आसुरी संपत्तीचे मालक आहेत त्यांना काय होईल, ते बंधनात अडकतील, म्हणजे ते नेहमी इथेच राहतील. दैवी संपत्ती मोक्षाला कारणीभूत होते, आसुरी संपत्ती बंधनाला कारणीभूत होते, असं मानलं आहे. हे पांडवा, तू शोक करू नकोस, कारण तू दैवी संपत्ती जन्माला आलेला आहेस.
या दोन्ही माझी पहिली दैवी जे म्हणितली ते मोक्षसूर्ये पाहली उखाची जाण. या दोहोमधील पहिली जी दैवी संपत्ती म्हणून म्हटलेली आहे ती मोक्षरूपी सूर्याने उजाडलेली पहाटच आहे असं समज. म्हणजे मोक्ष मिळण्यापूर्वी अशा प्रकारची संपत्ती म्हणजे दैवी संपत्ती हिचं प्रगटीकरण होईल, ही प्रगट होईल आपल्या जीवनात, आपल्या वागण्यात, आपल्या बोलण्यात, सगळ्या दृष्टींनी ही दैवी संपत्ती प्रगट होईल. आणि जर आपण बंधनात अडकणार असू तर मग जी आसुरी संपत्ती सांगितलीच आहे ती प्रगट होईल. येरी जे दुसरी संपत्ती का आसुरी ते मोह लोहाची खरी साखळी जीवा. इतर दुसरी जी आसुरी संपत्ती आहे ती मोहरूपी लोखंडाची जीवाला खरोखर साखळी म्हणजे बेडी होय. मोहरूपी लोखंडाची साखळी म्हणजे कसं आहे बघा, मोह म्हणजे काय? आपण मोह शब्दाची व्याख्या बघितली होती, राईट? मोह म्हणजे जी वस्तू जशी नाही आहे तशी ती आहे अशी आपली खात्री असणं, असा आपला विश्वास असणं. त्याचं सगळ्यात क्लासिक उदाहरण कुठलं आहे वेदांतामधलं, की आहे दोरी पण आपल्याला असं वाटतंय की ती साप आहे. म्हणजे आहे परमात्मा सगळीकडे भरलेला पूर्ण, ईशावास्यम इदम सर्वम, परंतु आपण त्याला जगत म्हणतोय. त्याच्या मागचा जो परमात्मा आहे तो आपल्याला दिसतच नाही. हा देह म्हणजे मी असं आपण म्हणतो आणि आपण जो खरोखरीच आत्मा आहोत ते आपल्याला कळतच नाही. म्हणजे मोहवश आपण स्वतःला देह आणि मन आणि बुद्धी आणि जीव समजून बसलेलो आहोत. मोहवश आपण जगाला ईश्वराऐवजी जग समजून बसलेलो आहोत आणि मोहवश आपण परमात्म्याला पूर्णपणे विसरून गेलेलो आहोत. जिथे साप नाहीच आहे तिथे साप आहे अशी आपण कल्पना केली आहे, आहे दोरच. परंतु जर दोर आहे हे कळलं तर मग सापाची भीती चालली जाईल ना आपल्या मनातनं. त्याचप्रमाणे मी देह नसून मी आत्मा आहे हे जर मला कळलं तर मी मरेन ही भीती चालली जाईल ना माझ्या मनातनं. कारण की आपण मरूच नाही शकत. आपल्या देहाचा अंत होतो. आपल्या देहामध्ये दर क्षणी परिवर्तन घडत असतं. परिवर्तन हा प्रकृतीचा नियम आहे. आपल्याला जे प्रकृती म्हणून कळतं, आपल्याला जे इदम म्हणून कळतं, इदम म्हणजे this, this म्हणजे this which is not me, anything I consider to be as not me. मला जे जे काही अनात्म अनात्म म्हणून माहिती आहे, मी म्हणजे आत्मा, राईट? आणि मला जे माहिती आहे ते सगळं अनात्म. तर ज्या ज्या गोष्टी अनात्म म्हणून मला माहिती आहेत त्या सगळ्या परिवर्तनशील आहेत.
म्हणजे तुम्ही अगदी जड प्रकृती जर बघितली, छोट्यातला छोटातला पदार्थ सुद्धा, छोट्यातल्या छोटा, छोट्यातल्या छोटा, छोट्यातला छोटा पदार्थ, छोट्यातल्या छोट्या पदार्थाच्या सगळ्यात मध्यभागी काय असतं? अणू असतं ना, अणू, अणू आणि परमाणू. So everything in nature is composed of atoms, अणू असं आपण म्हणतो ना. तर त्या अणूची रचना कशी आहे? अणूची रचना अशी आहे की त्याच्यामध्ये प्रोटॉन्स आणि इलेक्ट्रॉन्समध्ये आहेत आणि इलेक्ट्रॉन्स त्याच्या भोवती कुठेतरी असू शकतात. तर ते इलेक्ट्रॉन्स नेमक्या एखाद्या क्षणी कुठे असतील याचा फक्त अंदाज बांधला जाऊ शकतो. ते सारखं फिरतंय, म्हणजे त्याच्यामध्ये सारखा बदल घडतोय. आपण विचार करू शकू त्याच्यापेक्षाही लवकर त्याच्यामध्ये बदल घडतो. तर ही अणूची गोष्ट झाली. बरं, विश्वामध्ये जर बघितलं तर आपली पृथ्वी दर क्षणी फिरते. आपण पृथ्वीवर जे बसलेलो आहोत, गेले आपण 5-7 मिनिटं बोलतो आहोत, त्याच्यामध्ये आपण किती मैल अंतराळात पुढे गेलेलो आहोत. म्हणजे बदलली ना आपली जागा, नाही का? तर विश्वामध्ये अगदी ब्रह्मांडापासून ते अणूपर्यंत सारखा बदल घडतोय. तर ही सृष्टी नित्य बदलते आणि नित्य नवीन पण आहे, ही सारखी बदलते. तर जे काही अनात्म किंवा माझ्या व्यतिरिक्त असं मला कळतं, त्याला संस्कृतमध्ये इदम म्हणतात. इदम, ईशावास्यम इदम सर्वम, है ना. तर हे जे इदम आहे हे सारखं बदलतं, सारखं बदलतं. पण ते बदलणारं बघणारा मी आहे. बदलणारं बघणारा मी जर स्थिर असेल तरच बदल मला अनुभवायला येतील, नाही तर बदल अनुभवायलाच येणार नाही. म्हणजे उदाहरणार्थ मी आपला हा चिंतनाचा वर्ग सुरू झाल्याबरोबर जिथे बसलो होतो ज्या जागी माझ्या खोलीमध्ये, त्याच जागी अजून बसलेलो आहे असं मला वाटतं. कारण की मी आणि माझी खोली, माझं घर आणि सगळी पृथ्वी एकाच गतीने फिरतायत, त्यामुळे मला त्या गतीचा अनुभव नाही येत आहे. गतीचा अनुभव येण्यासाठी स्थिर एक तत्व पाहिजे ना, स्थिर तत्व आणि हलणारं तत्व. Something that is steady, something that is moving. द्वाविमो पुरुषो लोके क्षरश्चाक्षर एवच, क्षर आणि अक्षर. तर क्षर आणि अक्षर आपल्याला केव्हा कळेल? क्षरण होणारी जी वस्तू आहे ती जर अक्षर तत्व असेल तरच कळेल ना आपल्याला. दोघांचंही क्षरण जर बरोबर होत असलं, दोघांची हालचाल जर बरोबर होत असली तर आपल्याला हलण्याचा अनुभव येणारच नाही.
So we will have no experience of movement if we are moving at the same rate at which what we are observing is also moving. आपण ज्याचा अनुभव करतो आहोत ती वस्तू आणि आपण जर एकाच वेळेस एकाच गतीने एकाच दिशेने हलत असू तर आपल्याला गतीचा अनुभव येणारच नाही. ह्याचं उदाहरण मी मुंबईमध्ये राहणाऱ्या लोकांना कितीदा सांगितलं की फास्ट लोकल आणि स्लो लोकल दोन स्टेशनांच्या मध्ये एका स्पीडने जातात. त्या जर सिंक्रोनाइज झाल्या तर असं वाटतं की त्या दोन्ही गाड्या आपण एकमेकांशी बोलू शकतो पलीकडच्या ट्रेनमधल्या माणसाशी, although both are moving at 60, 70, 80 kilometers per hour, है ना? तर जे जे मला हलताना किंवा बदलताना दिसतंय ते मी नाही आहे, हे जर मला कळलं तर काय होईल? माझ्या मनातनं मृत्यूची भीती चालली जाईल. नाही? आपल्याला सगळ्यात मोठी भीती कशाची असते? मृत्यूची असते. कारण की आपण स्वतःला देह मानलेला आहे. आपल्याला असं वाटतं की हा देह गेला, देह संपला, या देहाचं विघटन झालं म्हणजे मग आपण मेलो. ती तर खूप दूरची गोष्ट आहे. आपण तर छोट्या छोट्या गोष्टींसाठी मरत असतो. आज चहामध्ये साखर टाकलीच नाही, मेलो. आज स्वयंपाक ठीक झालाच नाही, मेलो. परीक्षेमध्ये मला चांगले मार्क मिळाले नाही, मेलो. असं आपण म्हणतो ना. छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपण सारखे मरत असतो. आपल्याला जर हे कळलं की आपण कोण आहोत तर मग हे लक्षात येईल की आपण मरू शकत नाही. मी मरू शकत नाही असा असणारा आत्मा असून देखील स्वतःला मी मरेन अशा प्रकारचा देह समजतो, हा मोह आहे. म्हणजे काय आहे की जे मी नाही आहे ते मी आहे असं मी स्वतःला मानून बसलेलो आहोत, हा मोह आहे. तर या मोहापासून सुटका होते. कोणाची? जो दैवी संपत्तीचा मालक आहे त्याची. ठीक आहे ना? आणि जी दुसरी इतर संपत्ती आहे ती मोहरूपी लोखंडाची जीवाला खरोखर साखळी म्हणजे बेडी होय. आता समजा मी स्वतःला देह मानलं, स्वतःला मन मानलं, तर मग मी काय होईन? याच्यासोबत फिरत राहीन सारखा. म्हणजे देह वाढेन तसा मी म्हणेन की मी वाढलो आता, आणि देह जसा कमी होईल तसा म्हणेन की आता मी खूप रोड झालो, आता मी बारीक झालो, आणि मग एक दिवस देह जाणार तेव्हा मग मी आता मेलो. मग मी हा देह सोडून दुसऱ्या देहामध्ये जाणार, पुन्हा वाढणार, पुन्हा हेच होणार. म्हणजे काय झालं की हे चक्र जे आहे हे सारखं चालू चालू राहील. तर ही आहे लोखंडाची बेडी. ह्या संसार चक्रात अडकणं, हे संसार चक्र जे फिरताय ना, त्याला आपल्या पायाला बेडी बांधून आणि त्या संसार चक्राला बांधून ठेवलंय, तर त्याच्यासोबत आपण फिरतोय.
आसुरी संपत्तीचे मालक जर आपण असलो तर आपलं तसंच होईल. ज्यांना ज्यांना असं व्हावं असं वाटत असेल त्यांनी आसुरी संपत्तीच्या मागे धावावं, अवश्य धावावं. पण ज्यांना असं वाटत असेल की नाही, मला ह्याच्यामध्ये अडकायचं नाहीये, त्यांनी आसुरी संपत्तीला टाकून आणि दैवी संपत्तीच्या मागे असायला पाहिजे. हा फार मोठा धडा आपण यातनं शिकलो की दैवी संपत्ती आणि आसुरी संपत्ती म्हणजे काय. परी हे आई कोणी झणे भय घेसी हो मने, काय रात्रीचा दिने धाकू धरिजे. परंतु हे आसुरी संपत्तीचं वर्णन ऐकून कदाचित तू मनात भय घेशील हो, तर तुला भिण्याचं काही कारण नाही. दिवसाने रात्री धाक धरावा काय? प्रकाश जो असेल त्याला अंधाराची भीती असू शकते का? आपल्या हातात जर कंदील असेल तर त्या कंदिलाला आपण अंधार दाखवू शकतो का? कंदील जर म्हणाला की मला जाऊन तू अंधार कुठे ते दाखव, तर आपण त्याला अंधाऱ्या खोलीत जर घेऊन गेलो तर अंधार तिथे राहील का? चालला जाईल ना. त्यामुळे दिव्याला अंधाराला भिण्याचं काहीच कारण नाही. त्यामुळे जो दैवी संपत्तीचा मालक आहे त्याला ह्या जगाला भिण्याची किंवा आसुरी संपत्तीला भिण्याची काहीच आवश्यकता नाही. हे आसुरी संपत्ती तया बंधा लागी धनंजया, जो साही दोषा यया आश्रयो होय. अर्जुना, ही आसुरी संपत्ती त्याला बंधनकारक होते की जो या सहा दोषांना आश्रय होतो. जे सहा दोष आहेत ना दैवी आसुरी संपत्तीचे, त्या आसुरी संपत्ती जर आपण आपल्याजवळ ठेवल्या तर आपण बंधनात अडकू ह्या संसाराच्या. तू तव पांडवा सांगितले या दैवा, गुणनिधी बरवा जन्मलासी. अर्जुना, तू तर सांगितलेल्या दैवी संपत्तीतील गुणांचा चांगला ठेवाच जन्मला आहेस. हे सगळे दैवी गुण तुझ्यामध्ये ऑलरेडी आहेतच. म्हणून पार्था तू या दैवी संपत्ती स्वामिया, होऊनी यावे उवाया कैवल्याचिया. म्हणून अर्जुना, तू या दैवी संपत्तीचा स्वामी होऊन मोक्षाच्या सुखाला प्राप्त हो. कैवल्य म्हणजे मोक्ष. तर हा पाचवा श्लोक आत्ता आपण बघितला. तुम्हाला ह्याच्याबद्दल काही प्रश्न आहे का? दैवी आणि आसुरी संपत्ती यांच्यामधला फरक. दैवी संपत्ती जर आपल्याजवळ असली तर आपण मोक्षाकडे जाऊ, म्हणजे आपण ह्या सापेक्ष जगाच्या वर उठू. ती संपत्ती असेल तर आपल्याला हे कळेल ना की गीतेमध्ये काय सांगितलंय. जर दैवी संपत्ती आपल्याकडे नसेल किंवा आपली तशी साधना नसेल तर आपल्याला गीतेमध्ये काय सांगितलं जात आहे हे कळणारच नाही. आपल्या डोक्यात जर आसुरी संपत्ती असेल तर गीतेमधनं आपण काय शिकू की आपल्या चुलत भावांशी आपण भांडण करायला पाहिजे आणि त्यांचं घर आपण ओढून घ्यायला पाहिजे. अशा प्रकारची आसुरी संपत्ती किंवा अशा प्रकारचा आसुरी विचार आपण करू, जर आपण आसुरी संपत्ती जमा करून ठेवली असेल तर. Make sense? How the contrast is दैवी आणि आसुरी. तर त्यापैकी कुठली संपत्ती आपण जमा करायची हे आपल्यावर अवलंबून आहे. आपल्याला या संसार चक्रातनं मुक्ती हवी आहे ना? आपल्याला असं वाटतं ना की आपण देहामध्ये अडकलेलो आहोत. देहामध्ये अडकलेलो असल्यानंतर काय वाटतं की या देहाचं सुखदुःख जे आहे ना ते आपल्याला होतं. म्हणजे काय होतं की समजा कुठे काही लागलं आपल्याला, ते दुखतंय, तर असं आपण म्हणतो की मला दुखतंय म्हणून. खरं तर देहाला काही दुखत नसतं. म्हणजे आपल्याला भूल देऊन ॲनेस्थेशियामध्ये टाकून आणि पूर्ण पाय कापून टाकतात, ऑपरेशन करतात, पण आपल्याला कळतच नाही. म्हणजे देहाला दुःख झालं का? नाही झालं. आपल्याला दुःख झालं का? नाही. कारण की आपलं जर देहासोबतचं बंधन कापून टाकलं, देहासोबतचा आपला संबंध कापून टाकला, तर आपल्याला दुःख नाही होत. तर हे भूल देऊन पण होऊ शकतं, ॲनेस्थेशिया, किंवा आपण जेव्हा झोपतो तेव्हाही होऊ शकतं. देहासोबत मनासोबतचा आपला संबंध जोपर्यंत आहे तोपर्यंत सुखदुःख असतं. तो तोडण्यासाठीच आपण झोपतो. झोप नसेल येत तर आपण गोळी खातो. म्हणजे काय, झोपेसाठी काय? पिलो, है ना, म्हणजे उशी, पिलो. आणि जर झोप नसेल येत तर मग गोळी, म्हणजे त्याला काय म्हणतात? पिल. म्हणजे एक तर पिलो नाही तर पिल. तिसरा काय उपाय आहे? पिलो, है ना, पिलो, पिल और पिलो. त्याच्याने काय होतं की मनापासून आपला संबंध विच्छेद होतो. जे मन आपल्याला त्रास देत असतं ना ते मन शांत होतं. ते मन मी नाही आहे असा अनुभव येतो दारू प्यायल्यावर. ज्यांना आपल्या मनामुळे त्रास होतो ते लोक दारू पितात. मग दारू प्यायल्यावर त्यांना बरं वाटतं, कारण की मनाशी संबंध तुटला, है ना. तर जर आपलं मन आपल्याला त्रास देत असेल तर त्याला दुरुस्त कसं करायचं हे बघायला पाहिजे. त्याच्याऐवजी आपण काय करतो, आपण दारू पिऊन आणि त्या मनाला बंद करून ठेवायचा प्रयत्न करतो. We want to escape. दारू पिणं हा एस्केपिझम आहे, ही पळवाट आहे. Because we are not able to deal with our mind.
If you want to deal with our mind, there are ways to do it. आपलं मन जर आपल्याला शुद्ध करायचं असेल, आपल्या मनावर जर आपल्याला ताबा हवा असेल, तर पहिले आपल्या शरीराची शुद्धी होणं आवश्यक आहे. शरीराची शुद्धी होण्यासाठी आहार शुद्धी होणं आवश्यक आहे. त्यामुळे आपल्याला आहार शुद्धी, शरीर शुद्धी म्हणजे बॉडी डिटॉक्सिफिकेशन. आहार शुद्धीने बॉडीचं डिटॉक्सिफिकेशन होतं आणि त्याच्यानंतर चित्तशुद्धी म्हणजे आपल्या मनाची शुद्धी. हे जर आपण केलं तर आपल्याला दारू प्यायची गरजच नाही पडणार. दारू न पिता सुद्धा we will be on such a high at all times. सात्विक जीवन पद्धतीमुळे, जीवनशैलीमुळे ज्या प्रकारचा आनंद आपल्याला आतून वाटतो, तो आनंद कुठल्याही प्रकारचा नशा करण्यापेक्षा, कुठल्याही प्रकारची वाईट सवय म्हणजे ॲडिक्शन आपण म्हणतो, त्याच्यातून आपल्याला जो काही फिजिकल प्लेजरचा आनंद मिळत असेल त्याच्यापेक्षा हजार पटीने चांगला असतो. हे जोपर्यंत तुम्ही सात्विक जीवनशैली अवलंबत नाहीत आणि त्याचा तुमच्या जीवनामध्ये त्याचं आचरण करत नाही, तोपर्यंत कळणारच नाही तुम्हाला. म्हणजे आपल्याला समजा कोणीतरी सांगितलं की हापूस आंबा अमुक असा लागतो. आता ज्यांनी कधी हापूस आंबा खाल्लाच नसेल, ज्यांनी आता आमच्या इथे जे काही मिळत असतील आंबे लोकल ते खातो आम्ही, तेच खात असतील, तर त्यांना हापूस आंबा एकदा खायला मिळाला किंवा त्यांनी खाल्ला तर नंतर असं लक्षात येईल की नाही नाही, ह्याची चव तेवढी चांगली नाही, मग आपल्याला तोच खावासा वाटेल. मी जेव्हा इथे आलो होतो ना अमेरिकेत पहिल्यांदा, तेव्हा एक दक्षिण भारतातला एक गोड पदार्थ आहे, तो त्याला काय म्हणतात, मैसूर पाक. हां, मैसूर पाक. तो मैसूर पाक नावाचा पदार्थ मला कधीच नाही आवडला. पण इथे आल्यानंतर आमचे खूप चांगले मित्र आहेत, ते दक्षिण भारतीय आहेत, तर त्यांनी इतका सुंदर मैसूर पाक बनवला होता, तो जेव्हा मी खाल्ला तेव्हा मला कळलं की मैसूर पाक असा असायला हवा. तेव्हा तो मला आवडायला लागला. म्हणजे जो पदार्थ जसा बनवायला पाहिजे तसा जर ऑथेंटिक कोणीतरी बनवलेला असला तर तो खाल्ल्यानंतर मग तुम्हाला त्याच्यापेक्षा कमी प्रतीचं जे अन्न आहे ते खायला आवडणार नाही, खायची इच्छाच राहणार नाही. मी चीनमध्ये गेलो होतो कामानिमित्त पुष्कळ वर्षापूर्वी, आणि चीनमध्ये गेल्यानंतर मी जे चायनीज जेवलो, त्यांचं जे अन्न असतं ना फ्रेश, त्यांनी मला व्हेजिटेरियनच, not non vegetarian, म्हणजे मी व्हेजिटेरियनच आहे तेव्हापासून, आणि व्हेजिटेरियनच जेवलो. पण तिथल्या चायनीज जेवणाची जी चव होती व्हेजिटेरियन, ती खाल्ल्यानंतर मला असं लक्षात आलं की चायनीज जेवण हे असं असायला पाहिजे. त्याच्यानंतर मग परत आल्यानंतर मी नंतर बाहेर कधीच कुठे चायनीज खाल्लं नाही, कारण की मला कळलं होतं की खरं चायनीज कसं असतं ते. त्यानंतर मग ह्याची आसक्ती गेली पूर्णपणे. त्याचप्रमाणे मला समजा माझ्या आतल्या आनंदाची अनुभूती झाली, तर मग मी तो आनंद शोधायला जगामधल्या गोष्टींच्या मागे का बरं जाईन? आणि वर्स्ट ऑफ ऑल दारू, अल्कोहोल, ॲब्सोल्युटली not. कारण की दारू प्यायल्यानंतर आपलं डोकं ठिकाणावर नसतं, आपल्याला हे कळत नाही की आपण काय करतोय, काय बोलतोय, आपल्या मनात कुठले विचार येत आहेत, काहीच कळत नाही. आपला आपल्या मनावरचा ताबा पूर्णपणे निघून जातो. आपण आनंदात असतो, परंतु आपल्यामुळे आपल्या आजूबाजूचे लोक कुठल्या प्रकारचं दुःख झेलतायत हे आपल्याला कधीच कळत नाही. अतिशय वाईट सवय. तर जर आपल्याला खरंच कळलं की आपण स्वतःच आनंद स्वरूप आहोत आणि त्या आनंदात जर आपण राहू शकलो, तर आपल्याला जगामधल्या वस्तूंमुळे किंवा व्यक्तींमुळे आनंद मिळेल म्हणून आपण त्यांच्या मागे धावू, हे सगळंच्या सगळं पूर्णपणे बंद होऊन जाईल. आपण ना जगातल्या वस्तूंच्या मागे धावू, ना जगातल्या व्यक्तींच्या मागे धावू, ना जगातल्या परिस्थितीच्या मागे धावू, किंवा कुठल्या देशामध्ये जायचा प्रयत्न करू, किंवा कुठल्या काळामध्ये जगण्याचा प्रयत्न करू. देशकाल, वस्तू, व्यक्ती, परिस्थिती ह्यांच्यावर माझा आनंद अवलंबून नाहीये हे मला कळलं तर मला जगातल्या गोष्टींच्या मागे धावण्याची गरजच नाही. दैवी संपत्ती जर मी जमा केली तर अशा प्रकारे जगातल्या वस्तूंपासून मी पूर्णपणे मुक्त होऊन जाईन. यालाच मोक्ष म्हणतात. मनामध्ये जगातल्या कुठल्याही गोष्टीबद्दलची इच्छा न उरणं याला मोक्ष म्हणतात. याचा अर्थ हा आहे का की दादा आता तुम्ही मग जेवण सोडून देणार आहे का पूर्णपणे? <laughs> माझा एक भाऊ आहे मुंबईमधला, तो काय म्हणे माहिती आहे का, मी जेव्हा हे नॅचरल डाएटचं सगळं सुरू केलं ना, साधना, प्रॅक्टिस. तर त्यांच्याकडे जाऊन मी उतरायचो मुंबईला. तर पहिले तर अगदीच कमी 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 खायचो. मी अजूनही कमीच खातो, खूप जास्त नाही खात. आणि जेवढं म्हणजे गरज असेल तेवढं खातो. आणि फक्त न शिजवलेलं, म्हणजे फळं म्हणा किंवा भाज्या म्हणा किंवा अशा प्रकारच्या गोष्टी. आणि मग कमी कमी वेळा, म्हणजे दिवसातनं पहिले आधी 3-4 वेळा खायचो, मग 2 वेळा 3 वेळा खायचो, मग 2 वेळा खायचो, कधी कधी एकचदा खातो. तर माझा भाऊ मला म्हणे की दादा, तू पुढच्या वेळेस जेव्हा आमच्याकडे येशील ना, तेव्हा मला असं वाटतंय की या रेटनी पुढच्या वेळेस तू फक्त हवाच खाशील आणि मग तू सगळ्यांना हवा हवा असं वाटशील. <laughs> कशी गंमत आहे बघा. तर जगामधल्या वस्तूंमध्ये आपण जे अडकतो त्याचं सगळ्यात ग्रोस उदाहरण, म्हणजे सगळ्यात जड उदाहरण, स्थूल उदाहरण म्हणजे आपलं अन्न आहे. अन्नाबद्दल आपल्या मनामध्ये जेवढी आसक्ती असेल तेवढं आपण या जगामध्ये अडकू. ती जर आसक्ती सुटू शकली तर मग जगामधल्या सगळ्या गोष्टींबद्दलची आसक्ती आपोआप कमी होईल. आणि मग हे कळायला लागेल की हे जग जसं दिसतंय तसं नाहीच आहे. म्हणजे मला जे आधी वाटत होतं की जग हे माझ्या सुखाचं साधन आहे, ते तसं नाहीच आहे. खरं सुख माझ्या हातच आहे, खरा आनंद माझ्या हातच आहे. ते कळणं म्हणजेच मोक्ष आहे. अशा प्रकारे अशा आनंदात आपण नेहमी राहू आणि पुढच्या वेळेस पुन्हा भेटू. ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. हरि ओम श्री गुरुभ्यो नमः. हरि ओम. नमस्कार.